एकदम कुरकुरीत पण सॉफ्ट आहे. अजून मस्त क्रंच वाढला त्याचा. The ramen station असं नाव आहे इकडे. पण त्यांनी मला चॉपस्टिक्स पण दिले त्याच्याबरोबर, तर यार ट्राय तर करूनच बघू आपण. राम राम मंडळी, मी अदिती तुमचं स्वागत करते खादाड किडेच्या नवीन एपिसोडमध्ये. नवीन भूक आज आपल्याला नवीन ठिकाणी घेऊन आली आहे. तर मी आली आहे एफ सी रोडवर, म्हणजेच आपला सगळ्यांचा लाडका फर्ग्युसन कॉलेज रोडवर. तिकडे जे वेस्ट साईड आहे त्याच्याच शेजारी ही khaugalli आहे. नवीन नवीन खाण्याचा आस्वाद घेऊया आपण, वेळ कशाला वाया घालवायचा, चला पटकन. तर सुरुवातीलाच मला मस्त panipuri दिसली आणि तुम्हाला माहिती आहे ना मुलींचं असं होतं panipuri वगैरे जरा बावचळतात, पण मला पण जाम आवडते panipuri खायला. तर स्टार्टर म्हणून आपण panipuri सुरुवात करूया. चला लवकर. दादा एक panipuri. panipuri ची मज्जा एक एक खाण्यामध्येच आहे. असं प्लेट घेऊन तिचा सगळा गिचका होऊन जातो. कांदा पण द्या ना. मीडियम. पहिली तिखट द्या, एकच फक्त. हा एकच तिखट खाऊन बघा. हळू द्या, फार कॉम्पिटेटिव्ह वाटतं panipuri खाताना, प्रेशर येतं मग. <laughs> हम्म हम्म मजा आ गया. तिखट पण जाम भारी होती, बॅलन्स्ड एकदम. जी मीडियम आहे ती बॅलन्स्ड आहे. मला अशी फक्त खायला नाही आवडत, शेव आणि कांदा टाकूनच आवडते. तुमची पर्सनल चॉईस. भैया सुक्की पुरी राहिली, असं कसं सगळं विसरेल, सुक्की पुरी नाही विसरणार.
Thank you. Panipuri खाऊन झाले, तिखट होती थोडी, पण मला पर्सनली तिखट आवडते panipuri एकदम, त्यातच मला मजा येते. आणि हक्काची सुक्की पुरी पण मी त्यांना मागून खाल्ली, त्याच्यामुळे कुठल्याही मुलींनी ऑफेंड होऊ नये. तर बघूया आता अजून एक्सप्लोअर करूया काय काय मिळतंय, तर फॉलो मी. Panipuri खाऊन झाली आहे, काहीतरी चला हेल्दी पण खाऊया है ना. श्री शिवकृपा dhapata, dhapata खाऊया. काकू कुठला घेऊ dhapata, कुठला आहे छान?
मिक्स dhapata घ्या मॅडम.
मिक्स मध्ये काय काय येतं?
मेथी, पालक, कांदा, पनीर, स- समजा मटेरियल मिक्स येणार.
एकदम हेल्दी पनीर
आलू पालक आहे, साठ रुपये पेमेंट करा.
मिक्स, मिक्स करा, mix dhapata. Thank you. गरमागरम dhapata आलेला आहे, हेल्दी tasty. एक गाडी पकडून आपण बसूया आणि एन्जॉय करूया. गरमागरम dhapata आलाय. आज मला ऍक्च्युली कळलं धपाट्याला dhapata का म्हणतात, कारण त्याला खरंच धपाटे मारून बनवतात. मला माहित नव्हतं, लहानपणी मी कधी खायचे नाही, पण आज खाणार आहे. गरम आहे खूप आणि खूप हेल्दी दिसतोय. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही फक्त अनहेल्दी गोष्टी शूट करतो, तर असं काही नाही आहे. एकदम कुरकुरीत पण सॉफ्ट आहे. तिखट ठेचा दिला त्यांनी त्याच्यावर, जो जाम तिखट आहे. <laughs> खूप जास्त घेतला मी, तुम्ही जेव्हा पण घेताल तेव्हा थोडा थोडा घेऊन खा. दही खाऊया आपण. <coughs> मस्ती अंगात घ्या.
हम्म. सगळं काही ह्याच्यामध्ये त्यांनी जसं सांगितलं की वाटाणे टाकलेत, कांदा आहे, पनीर आहे, तर एकदम हेल्दी आणि पोट भरण्यासारखं ऑप्शन आहे सगळ्यांसाठी. लोणचं पण दिलंय, एकदम बॅलन्स्ड आहे, सगळी टेस्ट आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही येऊन ट्राय करू शकता. खूप झालं यार हेल्दीचं कौतुक, काहीतरी फास्ट फूड खायची इच्छा झाली आहे. तर मी बघितलं इकडे आल्यावरती दाबेली, शेवपाव, सँडविच वगैरे, तर शेवपाव आपलं असं काहीतरी पटकन क्रंची काहीतरी वेगळं खाऊया. चला पटकन. दादा शेवपाव,
शेवपावमध्ये शेजवान आहे, साधा आहे, चीज आहे, ग्रिल आहे.
चीज शेवपाव द्या. Thank you.
चीज शेव.
बाकीच्या शेवपावमध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
ह्याच्यामध्ये जो मसाला आहे तो वेगळा आहे आणि जो हा सिक्रेट मसाला, मेवणी सॉस वगैरे तिथं सगळीकडं असतंच.
हा, सिक्रेट मसाला.
आणि आम्ही देतो आज जम्बो बर्गरचा बन असतो त्याच्यामध्ये देतो.
हा, मोठा. अच्छा, मोठा बिग शेवपाव.
एकाने खाल्लं त्या दोन जण खाऊ शकतात असेल.
अच्छा, दोन लोकांमध्ये एक खाऊ शकतो. आम्ही khadadkide, आम्ही एक पण खाऊ शकतो का? चला. गरम गरम अँड क्रंची शेवपाव, ते पण त्यांनी असं मस्त माझ्यासाठी एवढं चीज घालून दिलंय. बिना टाइम वेस्ट करता त्यांच्या सिक्रेट मसालायुक्त शेवपाव खाऊन बघूया आपण. हम्म, मस्त आहे, ड्राय नाही आहे शेवपाव आहे पण, आणि खरंच काहीतरी आहे त्यांच्या सिक्रेट मसाल्याला काहीतरी युनिक टेस्ट आहे. काकडी आणि कांद्यामुळे अजून मस्त क्रंच वाढला त्याचा, मजा आली फर्स्ट बाईट मध्येच. तुम्हाला माहितीये का, मी असं ऐकलंय की शेवपावचं जे इन्व्हेन्शन आहे ते पुण्यात झालंय बाबा. आणि भारतीय विद्यापीठला जाताना एक धनकवडीवरून एक रोड लागतो, तिथल्या दुकानामध्ये झालेलं आहे छोट्या. आणि कितपत खरं आहे तुम्ही सांगा कमेंटमध्ये, नंतर परत मला म्हणतात काही बोलतंय काही, तुम्ही सांगा. कसं सुचलं असेल ना त्यांना शेव आणि पाव ह्याचं कॉम्बिनेशन. तर तुम्ही पण जर शेवपाव तुम्हाला खायचा असेल तर या इकडे एफ सी रोडवरती जी khaugalli आहे वेस्ट साईडच्या शेजारी नटराजमध्ये शेवपाव खायला. मी एन्जॉय करता करता विचार करते पुढे काय खायचं आहे ते.
तर मंडळी, आपण एफ सी रोडवर आलोच होतो, तर मला ना माझ्या काही फ्रेंड्सनी सजेस्ट केलं होतं, जे K pop Korean drama fans आहेत, की बाबा कधी एफ सी रोडला गेलीस ना तर ramen नक्की ट्राय कर. म्हणून मग हे आम्रपालीच्या शेजारच्या लेनमध्ये मी आले होते ramen खायला. The ramen station असं नाव आहे इकडे. तर पटकन बघूया यार काय विषय हा, खूप ट्रेंडिंग आहे, ट्राय करू चला. मेन्यू का मला फार काय समजत नाहीये काय लिहिलंय ते. What is your favourite favourite या ज़्यादा चलने वाला डिश?
चलने वाला कार्बोनारा क्वाट्रो चीज़ और स्टू टाइप अगर थोड़ा तीखा अच्छा लगता है, एंड एक्सट्रीम तीखा is ghost pepper. And you can also try kyulimi, which is our signature dish. In that you can like customize the spice level, light, medium or spicy.
तो क्यूलिमी आपका सिग्नेचर डिश है.
Signature dish है, yes.
Let's go for क्युलिमी medium.
All right, kyulimi medium.
Okay, एवढी मोठी मी के ड्रामा फॅन नाहीये की मी खूप स्पायसी खाईल बाबा त्यांचं बघून, तर let's go for medium.
ramen आलेलं आहे आपलं, पण त्यांनी मला चॉपस्टिक्स पण दिलेत त्याच्याबरोबर. तर यार ट्राय तर करूनच बघू आपण कसं खातात चॉपस्टिक्सनी. तर let's try to eat ramen with chopsticks, जे ते ओरिजिनली जसे खातात. त्यांनी मला त्याच्यावरती सॉसेजेस पण टाकून दिले आणि लोड्स ऑफ चीज. ॲक्च्युली खूप सगळे ऑप्शन होते, पण स्पायसी ऑलरेडी आपण खूप खाऊन आलोय, म्हणून मी त्यांचं जे मीडियम स्पायसी व्हर्जन घेतलंय. तर बघू आपल्याला. अरे जमतंय. दिसताना अनकुक दिसत होतं, but this is a cooked with cheese sausage. आता ते तर जमलं, let's see ramen खायला जमतंय की नाही चॉपस्टिक्सनी. हम्म जमतंय जमतंय. हम्म एकदम सरप्रायझिंग फ्लेवर्स आहे त्याच्यामध्ये. तर अ, झाली चॉपस्टिक्स ती मज्जा करून झाली. आपण फोर्क वरती येऊया. फार काय मला जमलेलं नाहीये चॉपस्टिक्स बरोबर खेळ करायला, पण फ्लेवर हा खूप सरप्रायझिंग आहे. It is spicy yet cheesy at the same time. जे मी ramen एकदम एक्सपेक्ट करून आलो होतं की खूप तिखट असेल, जाळ धूर एकदम निघेल, तर it is up to you actually की तुम्हाला कसं ramen हवं आहे. हम्म. आणि मी ओनरशी बोलले तर जे ओरिजिनल ओनर आहेत त्या पूनम ठाकूर आहेत आणि त्यांचं शॉप ॲक्च्युली बाहेर मेन एफ सी रोडवरती होतं. छोटीशी गाडी होती, शॉप पण नव्हतं. ठेल्यापासून सुरू केलं होतं, नाव त्यांनी आतमध्ये हे मोठं शॉप उघडलंय. तर तुम्ही पण नक्की या इकडे खायला, आनंद घ्या. मी माझं मस्त बोल ऑफ ramen एन्जॉय करणार आहे. खूप पोट भरलंय आणि आहे ना आता खाऊन खाऊन सुस्ती यायला लागली आहे मला. तर मग मी अचानक माझं लक्ष गेलं की इकडे एक रुद्र कॅफे म्हणून आहे. तर मला वाटतं असं मस्त हॉट coffee पिऊ, म्हणजे थंडी जाईल, सुस्ती जाईल, सगळं जाईल. तर पटकन coffee पिऊया आपण, हॉट coffee. दादा एक हॉट coffee द्या. Hot coffee half full, half द्या, हाफ. Thank you. गरम गरमागरम coffee, पण तिचा फ्रॉथ आणि कोको पावडर मिक्स करूया पहिले. भाजत एवढी गरम आहे. टेस्ट करूया पटकन.
मस्त coffee बनवली आहे, खूप स्ट्रॉंग पण नाहीये आणि खूप माइल्ड पण नाहीये, बॅलन्स्ड फ्लेवर आहे आणि मला आवडते तशी एकदम कमी गोड आहे with all the cocoa powder. तर मजा आली यार एवढ्या थंडीमध्ये गरमागरम coffee पिऊन. मंडळी, जाम पोट भरलंय, पोटापेक्षा मन एवढं तृप्त झालंय माहिती आहे का. panipuri, शेवपाव, dhapata, ramen आणि लास्टला coffee. खूप मजा आली. माझ्या पप्पा मला काय म्हणतात, सोनू खाशील तर होशील, तर बघताच आहे तुम्ही, झाली आहे मी. जर तुम्हाला पण असं आमच्यासारखं खादाडगिरी करायचं असेल ना तर तुम्ही पण नक्की एफ सी रोडवर कुठे तर वेस्ट साईडच्या शेजारी, एफ सी रोड सगळ्यांनाच माहिती असतो ना, एफ वेस्ट साईडच्या शेजारी आतमध्ये एक khaugalli आहे आणि ramen खायला थोडं पुढे चालत या, आम्रपालीच्या शेजारी एक लेन जाते आतमध्ये, तिकडे जाऊन तुम्ही मस्त ramen चा आस्वाद घेऊ शकता. तर तुम्ही बघतच असाल हे आमचं नवीन मर्चंडाईज आहे, तर हे पण घ्यायला विसरू नका. आणि तुम्हाला माहिती आहे ना, आम्ही khadadkide, खाण्यासाठी वेडे, तर वेगळे वेगळे अजून सजेशन्स देत जा कमेंटमध्ये. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.